नमस्कार, शिल्पा होम किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण ओल्या मटारचा वापर करून खमंग आणि कुरकुरीत असे मटारचे वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. सध्या बाजारात ओला मटार भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे आणि तुम्ही जर एकसारखी मटारची भाजी खाऊन खाऊन कंटाळला असाल तर हा पदार्थ नक्की ट्राय करून बघा. खूप चविष्ट, खमंग आणि कुरकुरीत असा हा पदार्थ अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण आज बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी दोन कप ओला मटार घेतलेला आहे आणि गॅसवरती एका पसरट भांड्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. तर आता मटार आपण या पाण्यामध्ये टाकून घेऊया. यामध्येच मी अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यामुळे जो मटारचा रंग आहे तो छान हिरवा असा राहणार आहे. तर इथे मी अर्धा कप मुगाची डाळ दोन ते तीन तास भिजवून घेतलेले आहे आणि ही डाळ आपण मिक्सरमधून थोडीशी जाडसर अशी वाटून घेणार आहोत. मुगाची डाळ मिक्सरमधून वाटताना आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. पाणी न वापरता थोडीशी रवाळ अशी ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर आता हे मटारसुद्धा साधारण दहा ते पंधरा मिनिटासाठी मी वाफवून घेतलेले आहेत आणि अगदी मऊ झालेले आहेत. तर आता हे आपले मटार शिजून तयार झालेले आहेत. हे एका एका चाळणीवरती काढायचं, म्हणजे जे जास्तीचं पाणी आहे ते सगळं नितळून जाईल. आता मी हे दाणे सगळे एका पसरट भांड्यामध्ये घेतलेत आणि पोटॅटो स्मॅशरने थोडे स्मॅश करून घेणार आहे, किंवा तुम्ही हे एका मिक्सरच्या भांड्यामधून अगदी एक ते दोन वेळा फिरवून घ्यायचं तरीसुद्धा चालेल, पण खूप जास्त बारीक करायचं नाही आहे. बघू शकता अशा पद्धतीचं हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी साधारण अर्धी वाटी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवून घेतली होती, तर ती ॲड केले. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली आणि आता आपण जी ही मुगाची डाळ वाटून घेतलेली आहे तर ती सुद्धा आपण यामध्ये ॲड करूया. अर्धा चमचा धणे जिरे पावडर. आता यामध्ये एक टेबलस्पून सफेद तीळ ॲड केले. त्यानंतर अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत, तर ते यामध्ये ॲड करणार आहे. तुम्हाला जर हा कांदा अगदी बारीक चिरून घालायचा असेल तरीसुद्धा घालू शकता, पण मी इथे थोडं उभा अगदी पातळ असं चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि आता हे सगळं मिश्रण हाताने असं एकसारखं करून घ्यायचं. जर गरज वाटली तर आपण यामध्ये बेसन साधारण एक ते दोन चमचे ॲड करू शकतो, पण सुरुवातीला आपण हे असंच एकत्र करून घ्यायचं. तर मला थोडंसं ओलसर वाटत आहे मिश्रण, त्यासाठी मी साधारण दोन चमचे मी बेसन ॲड केलेलं आहे, किंवा याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकता. अगदी गरज वाटली तरच पिठाचा वापर करायचा. आता या पिठाचा छोटासा गोळा घेऊन मी असं याला वड्याचा आकार देत आहे.
आता या मिश्रणामध्ये आपण डाळीच्या पिठाचा खूप जास्त वापर केलेला नाही आणि त्याऐवजी आपण मुगाची डाळ वापरले तर हे वडे अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत तसंच चवीला सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर आता मी हे असे वडे तयार करून घेते. तर एका प्लेटमध्ये हे सगळ्या मिश्रणाचे वडे असे तयार करून घ्यायचे. आणि आता गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेल छान असं तापलं की यामध्ये आपण वडे तळून घेऊया. तर मध्यम गॅसवरती हे अगदी कुरकुरीत होईपर्यंत वडे तळून घ्यायचे. खूप जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही, मध्यम गॅसवरतीच हे वडे आपण तळून घेणार आहोत. आणि बघू शकता हे तेलामध्ये वडे अजिबात फुटलेले नाहीत. तर आता हे हलका रंग चेंज होईपर्यंत आपण हे तळून घेऊया. आणि हे झालेले आहेत. तर मी प्लेटमध्ये काढून घेतले आणि सारख्याच पद्धतीने आपण बाकीचे वडेसुद्धा तळून घेऊया. हे मटारचे वडे तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा घरी एखादी छोटी पार्टी असेल तर स्नॅक्स म्हणून सुद्धा हे बनवू शकता. बनवायला अगदी सोपी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर हे वडेसुद्धा आपले तयार होत आलेले आहेत. अजून थोडा वेळ हलका रंग चेंज होईपर्यंत तळून घेऊया आणि हे सगळे मी काढून घेतलेले आहेत. तर गरमागरम आपले हे मटारचे वडे तयार झालेले आहेत. आणि हे तुम्ही टोमॅटो केचप किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.